नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत महाराष्ट्राच्या मराठवाड्यात, म्हणजेच माझ्या सासूरवाडीला. माझ्या सख्या मेहुण्याचे छोट्या मुलाचे जावळ काढण्याचा कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी आपण इथं भेट दिलेली आहे. हा कार्यक्रम आहे हा त्यांच्या कुलदैवतेच्या मंदिरात होणार असून त्या मंदिराच्या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. चला तर पाहूया हा कार्यक्रम आम्ही कसा साजरा केला. आता आपण सध्या आलेलो आहोत कुलदेवतेच्या मंदिराजवळ, जे मंदिर शेतात आहे आणि ज्या सुहासिनी आलेल्या आहेत त्या तिथंच दगडाच्या चुली बनवलेल्या आहेत आणि त्या चुलीवरतीच भाकरी करतायत. एका साईडला आम्ही तिथं भाजी बनवण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि हे सर्व वातावरण आनंदमय आहे आणि या आनंदमय वातावरणात ह्या सर्व सुहासिनी असतील, आलेले नातेवाईक असतील, ते सर्वजण एन्जॉय करत आहेत. झाडाच्या सावलीला घरून नेलेले मॅट टाकलेले आहेत आम्ही आणि त्या मॅटवरती सर्व जी बच्चे पार्टी आहे ती बसून एन्जॉय करत आहे, एकमेकांशी गप्पा मारत आहेत, त्यांचे ते एकदम मजा करत आहेत. ही बघा दुसऱ्या साईडला इथे एक परंपरा आहे, म्हणजे अशा कार्यक्रमाला असला कुलदैवतेच्या वगैरे ते तिथं मटणाची भाजी म्हणजे मटणाचं कालवण केलं जातं. ज्वारीची भाकरी, ती मटण आणि मग कांदा, भात, लिंबू, मग मजा म्हणजे शेतात जाऊन असे एक मजा एन्जॉय. सर्व फॅमिली, सहकुटुंब, सहपरिवार, सर्व नातेवाईक एकत्र येऊन या कार्यक्रमाचा म्हणजे कार्यक्रम एन्जॉय करतात. हे पहा, वनिता सुद्धा सर्व तिच्या फॅमिलीसोबत एन्जॉय करत आहे. आता ते प्रत्येक ठिकाणी जाऊन ती स्वतःसोबत जे नातेवाईक वगैरे आमचे कुटुंबातील सर्व सदस्य आलेले आहेत त्यांच्यासोबत पूर्ण असा सेल्फी घेत आहे. मजेत एकदम आहे.
आता आम्ही सर्वजण जात आहोत देवीच्या मंदिराकडे. मंदिर म्हणजे एक छोटंसंच मंदिर आहे, हे पहा असं मंदिर आहे तिथलं, पण नवसाला पावणारी देवी असं म्हटलं जातं. त्यामुळे आम्ही सर्वजण तिथं दर्शनासाठी गेलो आणि त्या छोट्या मुलाचं जावळ काढण्यासाठी तिथं गेलो. अशी देवी आहे. या देवीची आता सर्वजण आम्ही पूजा करत आहोत.
बर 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 बरोबर नाही, बरोबर.
आता हा असा आहेर देण्याचा कार्यक्रम चालू झाला. म्हणजे मेहुणा माझा, म्हणजे त्या बाळाचे वडील, आई आणि त्याची दोन्ही मुलं यांना आहेर दिला जातो. मराठवाड्यामध्ये ही खूप खूप पद्धत तुम्हाला दिसेल की कोणताही कार्यक्रम, घरगुती कार्यक्रम असेल तर तिथं आहेर दिले जातात. हे सर्व आहेराचा कार्यक्रम आता इथं चालू आहे. जे काही आपले नातेवाईक असतील त्या सर्वांना किंवा ज्याच्या घरी कार्यक्रम असेल त्यांना सुद्धा आहेर दिला जातो. आहेर शक्यतो कपडे रूपीच असतो. त्या सर्व फॅमिलीला सर्वांना पोशाख वगैरे दिले जातात. असा हा महत्त्वाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. हा सख्खा मामा बघा कसं त्या छोट्या मुलाचं जावळ कापत आहे आणि ह्या कार्यक्रमासाठीच म्हणजे ह्या महत्त्वाचा कार्यक्रम होता. आता हा सर्व कार्यक्रमाचा का पार पडलेला आहे.
संपलं.
जावळ काढण्याचा आणि आहेर करण्याचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आणि ते झाल्यानंतर आम्ही आता जेवणाकडे गेलो. सर्वप्रथम सर्व सुहासिनीला पुरणपोळीचे गोड जेवण दिले. त्याच्यानंतर आम्ही सर्व नातेवाईक जेवायला बसलो. जेवण झाल्यानंतर जे घरून मटेरियल नेलं होते होतं ते सर्व पॅकिंग करून आम्ही पुन्हा आमचा पुन्हा परतीचा प्रवास सुरू झाला. हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला कमेंट करून सांगा. आपल्या सर्व मित्र नातेवाईकांना शेअर करा आणि तुमच्या आशीर्वादाने हा सर्व कार्यक्रम योग्य रीतीने पार पडलेला आहे. असाच आशीर्वाद राहू द्या. तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.